नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्री देवीचा माळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, म्हणजेच एकंदरीत श्री देवीचा माळ या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर नवरात्र उत्सव सुरू आहे आणि श्री कमलादेवीचा जो नवरात्र उत्सव आहे हा भव्य दिव्य असा या ठिकाणी होतो. या नवरात्र उत्सवाला राज्यातून परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. परंतु अ, गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी एक वेगळंच वातावरण आहे. अ, येथील लोकांनी ट्रस्टवर सुद्धा काही आरोप केलेले आहेत किंवा या ठिकाणी अ, लोकदेणगी येते त्याचा सुद्धा विनियोग म्हणजे होत नाही किंवा त्याच्या कुठेतरी अपव्यय होतोय अशा प्रकारच्या काही आरोप केलेले आहेत. त्याच संदर्भात आपण या ठिकाणी आता अ, येथील जे काही लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांची आपण अ, चर्चा करणार आहोत. त्यांच्याशी आपण या सर्व सर्व बाबतीत विचारणा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रवीण हिरगुडे.
काय नेमकं काय आपण अ, मध्यंतरी दोन दिवसाखाली अ, एक अ, प्रसिद्धीला बातमी दिली होती, त्यामध्ये असं सांग सांगितलं होतं की कुठेतरी अ, लोकवर्गणीचा विनियोग होतोय किंवा मामा संजय मामांचा निधी येणार होता त्याचा सुद्धा नकार दिला किंवा काय प्रस्ताव दिला नाही, असं काहीतरी विषय झाला होता.
हो, ते बरोबर. हो, मामांनी निधी टाक टाकायला सांगितलं होतं, तर मामांनी निधी टाकायला तयारी झालते, तर ह्यांनी ट्रस्टीचे जे सचिव बाकी बॉडी त्यांनी नकार दिला आणि पत्रव्यवहार केला नाही त्यांनी जाणून बुजून.
नेमकं काय विषय काय?
त्यात त्यांनी का राजकारण आणलं हे बी आम्हाला समजलं नाही. आणि मग या राजकारणात ट्रस्टी आणि गावाचं कसलाच मिलाप नाही. आता एक अं, म्हणजे तुम्हाला सांगायचं, अं, काही दिवसापूर्वी एक अं, तिथं शाळेच्या मुलं खेळतात तिथे एक तट पडलेला होता, तो आम्ही भांडून कस तरी तो पूर्ण करून घेतला. पण आज असं झालंय की आज सकाळी अं, शाळा शासनाने बंद ठेवल्यामुळं आज जी जीवितहानी झालेली नाही.
म्हणजे नेमकं काय जीवितहानी झालेली नाही, नेमका विषय काय झाला काय नेमकं?
अं, तिथं काय झालं, अं, जिथं अं, मुलं अं, लघवी संडास बाथरूम वगैरे जातात त्या ठिकाणीच नेमकं एक अं, तट आहे मंदिराचा, तटभिंत आहे, आणि त्या तटभिंतीला असं पिंपळाचं झाड आलेलं होतं.
तटभिंत आहे.
त्याचा आम्ही पत्रव्यवहार त्यांच्या संग केलता की बाबा ते त- काढून घ्या, कारण पुढे जाऊन काहीतरी जीवितहानी होईल म्हणून. पण त्यांनी तसं आम्हाला डायरेक्ट सांगितलं की आमचा आणि तुमचा काही संबंध नाही, शाळाच आमच्या ट्रस्टीच्या जागेत आहे, तुम्हीच तिथनं म्हणजे अं, हे करा म्हणून आम्हाला डायरेक्ट
शाळा शाळा काढा का नेमकं तुम्ही हा विषय घेऊ नका म्हणून सांगितलं काय?
शाळाच काढा विषय म्हणजे आमच्याच हद्दीत शाळा आहे म्हणून आम्हाला सांगितलं डायरेक्ट. त्यांनी आमच्या संग पत्र व्यवहार बी केला. आम्ही त्यांना परत एकदा पत्र दिलं की बाबा इथं लहान लहान मुलं आहेत, तटभिंत पूर्ण जीर्ण झालेली आहेत, त्याची तुम्ही व्यवस्था करा, त्याला आलेली झाडं ते सगळं काढून घ्या. तरी त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं पूर्णपणे. आणि तेच त्यांनी दुर्लक्ष म्हणून आज सकाळी अं, अकराच्या दरम्यान ते भिंत कोसळली. जर यादा कदाचित जर तिथं मुलं असली असती तर आज दुसरंच काहीतरी घडलं असतं. मग ह्याला जबाबदार कोण? ट्रस्टी म्हणते की आम्ही तरी तर खर्च करतो. मग खर्च करता तर कशाच्या नावाखाली खर्च करता ते बी दाखवा तुम्ही आम्हाला. आमचं हे बी त्यांना खुलं आव्हान आहे, तुमच्या माध्यमातून त्यांना सांगणे. आणि तुम्ही जी गावाशी जी वैर घेतात तुम्ही जाणून बुजून गावाला डावलतात, कसल्याही प्रकारात तुम्ही गावाला सहमत करीत नाहीत, जे गाव सांगतोय त्यात तुम्ही कसलीच दखल घेत नाही आणि मग हे अनुचित प्रकार घडतात.
ट्रस्टीचा मनमानी कारभार आहे.
तर इथं दुसरे आहेत, नेमकं काय विषय काय आहे नेमकं?
ट्रस्टी पूर्ण मनमानी कारभाराने चालू. ट्रस्टी गावातल्या एकाही व्यक्तीला विचारत न घेता त्यांच्या त्यांच्या हिशोबानेच ती काम करतात. सर्व गावकऱ्यांना ट्रस्टनी सर्व गावकऱ्यांना विचारात घेऊन काम केलं पाहिजे ना.
बर.
आज ती भिंत पडली, हे ट्रस्ट जोखमदार आहे ना.
म्हणजे आज आज मुलांना सुट्ट्या असल्यामुळे कुठं जीवितहानी टळली टळली बरोबर.
मुलांना सुट्ट्या हा जीवत असणे म्हणून टळली, मग ह्याला जोखमदार ट्रस्टीच आहे ना.
बर.
ट्रस्टी ह्या ही व्यवस्थित केलं पाहिजे. झाडं ही संपूर्ण झाडं ही आल्यात, ह्याला ट्रस्टीने दरवर्षी हा खर्च दाखवते, ह्याचा का खर्च दाखवते म्हणजे हे का काढत नाहीत? हे काढलं पाहिजे ना.
त्यांना.
ह्याचा खर्च दाखवतात पण हे निघत नाही. का निघत नाही? मग खर्च कशासाठी करता तुम्ही? विनाकारण खर्च का देवस्थानचा वाया घालवता? मग ही झाडं काय येतात दरवर्षी? हे काढली पाहिजे ना पावसाळ्यात तोंडावर. पावसाळ्यात तोंडात पाणी मुरून ही भिंत पडणार आहे. ट्रस्टीला तर माहिती आहे ना, ट्रस्टने ह्याच्या आधीच जोखमदार घ्यायला पाहिजे ना.
मुळात म्हणजे कसं आहे माहिती आहे का सर, आपला लाखो करोड रुपयाचा निधी पडू नये, ग्रामविकासचा असेल, सगळा निधी पंचायत समिती किंवा गटविकास अधिकाऱ्याच्या किंवा तहसील असेल, ह्या सगळ्याच्या हातात आहे. निधीचं जाहीर प्रसिद्धीकरण त्यांनी करायला पाहिजे तर लोकांपर्यंत येईल ह्या सगळ्या गोष्टी. जर लोकांपर्यंतच नाही आल्या तर कुणीकडे काय होणार आहे? त्यात ट्रस्टीने काय केले, कुठल्याच गोष्टीचा मेळ नाही, गावकऱ्यांना जुगारून सगळं चाललेलं आहे. ठराविक लोकांचंच ऐकायचं, त्यांना कमिशन द्यायचं, कागदोपत्री विकास दाखवायचा आणि पैसे लुटायचे, हे सगळं काम चाललेलं आहे. आता तो का त्या कामाला किती पैसे खर्च केल्यात काही माहिती नाही, नुसतं सिमेंट थापले आणि काही काही सुद्धा काम नाही. त्याच्यामुळं ट्रस्टीने बी ही पटकीने बघावं आणि हे जर उद्या जबाबदारी म्हणून शाळा देवळात चालू करावं आणि जेव्हा ही होईल तेव्हा मग हे तर व्यवस्थित पोरांना हे करून त्यांनी जिल्हा परिषदची शाळा चालू करावं. नाही मोतारीची आता ती कसं एक तर निधी येत नाही लवकर, हातापाया पडून निधी आणला ह्या अध्यक्षांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या, ती मुतारी बी त्यांनी नीट करून द्यावी ट्रस्टीनी आणि शाळा उद्यापासून देवळात भरावी.
मुतारी भिंत कोसळली ना.
उद्या जर पोरं जर इथं शाळेत नाही आली तर ते पोरांच्या भविष्य उद्या धोक्यात आहे, त्यांची जबाबदारी ट्रस्टी घेणार आहे का? का आम्हाला असंच आडण ठेवा ठेवून तुम्हाला पैसे लुटायचे आहेत? ही मोठा विषय.
आता अं, मध्यंतरी जे आपण आरोप केले की बाबा अं, कुठेतरी लोकवर्गणीतनं पैसा येतो, परंतु तो अं, म्हणजे त्याचा मग ते दाखवला जात नाही किंवा बाबा संजय मामा नि- निधी देत होते तरी ते प्रस्ताव दिला नाही.
हो, अजिबात दाखवला जात नाही. हो हो बस दिला नाही.
म्हणजे लोकवर्गणी आली तरी नेमकी किती आलेली आहे, काय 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 प्रमाणात? कारण की जीर्णो जीर्णोद्धाराचा जीर्णोद्धारासाठी लोकवर्गणी सुरू आहे, काय किती आले, किती आले काय?
करोडो रुपयाचे आलेले. हो, जीर्ण शंभर टक्के शंभर टक्के लोक जीर्णोद्धार हा लोकवर्गणीतनच झालेला आहे. पहिल्या पहिले पैसे ह्यांनी वापरलेच नाहीत, पहिल्या पैशाच्या वाटण्या केल्यात का तसेच आहेत ही बी बघायचं आहे आम्हाला.
बरं बरं.
त्याचा आम्ही रितसर आणि ट्रस्ट स्थापनेपासूनचा हिशोब अजून दिलेला नाही ह्यांनी. त्यात इलेक्शन झाले का, तुम्ही निवडून कसे आले, तुम्ही मरणोत्तर केले का, ही बी बघावं लागेल आम्हाला. आणि ती आमच्या एक पतसंस्थेची बी घटना घडली माळावर, त्याच्यामुळे जाणीवपूर्वक लक्ष आम्हाला ट्रस्टीत घालायचे.
पण आता किती लोकवर्गणी किती गोळा झाले काय अंदाजे?
लोकवर्गणी अंदाजे करोडो रुपयामध्ये करोडो रुपये गुप्तदान भरपूर आलेले. गुप्तदानला कोणाच्या अकाउंटवर पैसे आलेत, कॅश स्वरूपात कुणी तिथनं पैसे उचललेत, हे पुराव्यानिशी आम्ही समोर आणणार आहे सगळं. आम्हाला थोडा हे नवरात्रात घाट घालायचा नाही देवीच्या देवळात, त्याच्यामुळे आम्ही शांत आहे. नाही तर हे सगळं आम्ही तुळजापूर देवस्थानचा जसा प्रकार उघड झाला तसा प्रकार आम्हाला उघड करायची इच्छा नाही, पण पर्याय नाही, आणावंच लागेल समोर.
तर या ठिकाणी आता आपल्या समोर ही एक ग्रामस्थ मंडळी आहेत. खरं तर पुढाकार घेऊन काही गोष्टींचा आता हे सांगत आहेत की आम्ही इथं काही अनुचित प्रकार घडतोय तो आम्ही उघड करणार आहे. आत्ताच हिरगुडे यांनी सांगितलं की त्या ठिकाणी भिंत कोसळलेली आहे. आपण आता त्यांना त्यांना सोबत घेऊन आपण त्या ठिकाणची जी भिंत आहे ते खरंच नेमकी कोसळलेली आहे, नेमकी काय घटना घडलेली आहे आपण त्यांनी तिथं जाऊन पाहूया. आता आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर जसं हिरगुडे यांनी सांगितलं की या ठिकाणी जी देवीच्या जी पा म्हणजे एक भिंत आहे, ते भिंत पाटभिंत आहे या ठिकाणी कोसळलेली आहे असं त्यांनी सांगितलं होतं. तर या ठिकाणी खरोखरच जे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची जी इथं जे लहान मुलांची जी मुतारी आहे या ठिकाणी ही अक्षरशः ही मोठी मोठी कोरीव दगड पडलेली आहेत. मुतारी अक्षरशः या ठिकाणी ते हे पडलेले आहे.
हे काय हे
आणि त्या ठिकाणी जसं त्यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी झाडं सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेन की या ठिकाणी जे झाड आहे पिंपळाचं झाड आहे, तर तर हे पिंपळाचं पिंपळाचंच आहे ना,
हो हो हो
हो हो हो
तर हे पिंपळाचं झाड ह्या ठिकाणी मोठ्या त्याच्या फांद्या किंवा त्यांनी त्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात केल्यामुळे हे पिंपळाच्या झाड ह्या
पिंपळाचं भीतीमध्ये
पडलेलं आहे ते भिंतीनी पोखरून निघलंय,
भिंती भिंती चिरून अक्षरशः
भिंतीमध्ये पूर्ण मोठा ह्याने हे केलेलं होतं, पोखरलेलं होतं.
भिंत पोखरलेली आहे आणि भिंत अशी पडलेली
तर ह्याच्याकडे जाणीवपूर्वक
लक्ष दिलं नाही.
आहे. आणि खरं तर आज सुट्टी होती, कारण की जिल्हाधिकाऱ्यांचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश होते की सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी महापुराची जी स्थिती आहे या स्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला कोणताही धोका होऊ नये त्यासाठी शाळेला सुट्टी द्यावी अशा प्रकारचे आदेश असल्यामुळे आज जिल्हा परिषद शाळांना आणि खऱ्या अर्थाने इतर इतर खाजगी शाळांना सुद्धा सुट्ट्या होत्या. त्यामुळे हा जो जीवितहानीचा जो एक प्रकार आहे किंवा हा जो मोठा एक अनर्थ आहे तो या ठिकाणी टळलेला आपल्याला दिसून येतोय. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी असंही दिसून येतं की ही जी भिंत आहे ह्या भिंतीला सुद्धा मोठ्या प्रमाणात झाडांनी वेढलेला आहे. त्या ठिकाणी झाडं जी आहेत ह्या भिंती भिंतीमध्ये त्याची जी मुळं आहेत ही मुळं मोठ्या प्रमाणात त्याची रुजवत आहेत आणि भिंत फुगून अशा प्रकारे जी भिंत आहे पडण्याचा एक प्रकार होतोय. या ठिकाणी आपण जर दुसरं एक निरीक्षण नोंदवलं तर ह्या ठिकाणी दुसरं निरीक्षण असंही आपल्याला नोंदवता येतं की ही जी शाळा आहे ही शाळा शाळा ही मंदिराच्या बरोबर पाठभिंतीला आहे आणि त्याच ह्या ही जी भिंत आहे या भिंतीच्या पलीकडे लोकवस्ती आहे. या ठिकाणी पलीकडे सुद्धा नागरिक राहतात आणि नागरिकांच्या जीविताला सुद्धा ह्या अशा प्रकारामुळे कुठेतरी धोका होऊ शकतो. हे हे सर्व काही या ठिकाणी दिसून येतंय. म्हणजे खरं तर आता नेमकं ह्या सर्व बाबतीला नेमकं मंदिर प्रशासन जबाबदार आहे का शिक्षण विभाग जबाबदार आहे का नेमकं इतर कोण जबाबदार आहे का खरंच एखाद्याची जीवितहानी झाल्यावर या सर्व गोष्टीकडे परत हळहळ व्यक्त करून त्याच्याकडे पाहिलं जाणार हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कारण की आपल्याला हिरगुडे यांनी खरं तर एक थेट आरोपच केला की ट्रस्ट जे कमलादेवी ट्रस्ट आहे हे सांगत आहे की ही जी जागा ही आमची आहे, त्यामुळे या ठिकाणचा जो सगळा विषय आहे तो आमचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या त्यांनी पत्रच दिलं होतं असं सांगत आहे.
आणि पत्र पत्र दिलं ह्यांनी आधी पत्र दिलं ह्यांनी, जर पत्रावर ह्यांनी कारवाई केली असती ही प्रकार घडला नसता.
तर
पहिली गोष्ट,
पत्र हिरगुडे यांनी दिलं होतं.
हो हो पत्र दिलं
हिरगोडेंनी पत्र ट्रस्टीला दिलं होतं ना, हा ट्रस्टीला दिलं होतं त्यांनी, उत्तर त्यांनी असं दिलं,
काय त्यांचं उत्तर?
त्यांनी डायरेक्ट उत्तर म्हणजे ज्यावेळेस आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, मुख्याध्यापक शिक्षक ह्यांच्या मार्फत आम्ही त्यांना पत्र पाठवलं की बाबा शाळेत जीवितहानी होऊ नये त्यासाठी तुम्ही काहीतरी जबाबदारी घ्या म्हणून, तर त्यांनी असं उत्तर दिलं आम्हाला की ते शोभत नाही त्यांना. त्यांनी सांगितलं की तुम्हीच उलट तिथनं बाजूला व्हा, तुम्ही तिथं काही शाळा भरू नका, तुमची जबाबदारी भरवायची असली तर भरवा, त्याला ट्रस्टी जबाबदार राहणार नाही, असं लेखी स्वरूपात आम्हाला त्यांनी पाठवलं.
हो
मी त्याचं तुम्हाला एक पत्र बी देतो.
म्हणजे शासनाचा ह्याच्यावर काय अधिकार नाही असं आहे का त्याचा?
हा, असं त्यांचं डायरेक्ट म्हणणं आलं, तुमची शाळाच काय असेल ट्रस्टीच्या जागेत आहे म्हणून असं डायरेक्टली आम्हाला
तसंच म्हणायचंय ना त्यांना. हो
म्हणजे हे शासनाचा म्हणजे मंदिरावर काय हित नाही, अधिकारच नाही असं आहे का?
सांगितलं. त्यांचा लिपिक हिथं आम्हाला एक पत्र घेऊन आला, त्याला सांगितलं आम्ही बाबा ही असं उत्तर का दिलं, ते म्हणला डायरेक्ट आम्हाला सूचना सांगितलं की इथं तुमची शाळा बेकायदेशीर आहे, मी त्याला म्हणलं तुम्हाला
बर, मग शासनानं शासनाने ह्या गोष्टींचा काही विचार केलेला नाही असा त्याचा अर्थ होतो का?
हो डायरेक्टली सांगितलं. मग त्यांना मी म्हणलं मला एक कागदावर लिहून द्या तुम्ही, ही शाळा बेकायदेशीर आहे काय आहे ती. मग त्यांनी काही मुद्दे टाकून दिलेत मला त्या पत्रावर, मी तुम्हाला देतो, सपोर्ट करतो. आणि डायरेक्ट त्यांचं मनमानी कारभार आहे. त्यांनी डायरेक्ट इथनं सांगितलं की तुमच्या जबाबदारीवर शिक्षक आणि मुख्याध्यापकांना त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुमच्या जबाबदारी तुम्ही शाळा भरवा, इथून पुढे जर काही घटना झाली त्याला आम्ही जबाबदार नाही, डायरेक्ट असं बोलले. म्हणजे इथं काय जीवितहानी झाली, मुलांना काय झालं तर त्याला ट्रस्टी जबाबदार नाही, ट्रस्टी फक्त खाण्यासाठी जबाबदार आहे. फक्त त्यांना मिळकतीचा भाग जर शाळेत असला असता तर शंभर टक्के त्यांनी इथं दखल घेतली असती.
तर शंभर टक्के टक्केवारी भेटली असते तर लावलं असतं त्यांनी.
मग आता मग असं करायचं का, आमची मुलं आम्ही शाळेत पाठवायची बंद करतो आणि आमच्या मुलांना डायरेक्ट गुरं बिरं काहीतरी घेऊन देतो, ट्रस्टीने त्यांनीच त्यांची लोक यावात आणि त्यांची शाळा भरवावीत, आमची लोक अडाणी राहिली तर मुलं चालते नाही, असं ते डायरेक्ट त्यांचा समजच असा आहे की आम्ही जबाबदारी घेणार नाही, काहीच नाही.
नाही नाही मुळात म्हणजे
म्हणजे शिक्षणाला त्यांना काहीच किंमत नाही त्यांची.
त्यांना शाळाच बंद पाडायची सर. हे असले हे असले प्रकार घडून शाळा बंद पाडायची आणि पोरांना शिकून द्यायचं नाही. पोरं शिकले तर उद्या प्रश्न विचारत्याल, भ्रष्टाचार बाहेर काढत्याल, म्हणून पोरांना शाळा शिकून द्यायची नाही. पण आम्ही बी आम्ही बी असं न होऊन देता आम्ही बी शाळा देवळात भरू, नाही तर गट विकास अधि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगावं ही शाळा अनधिकृत आहे म्हणून आम्ही रितसर आमची शाळा उठू. ट्रस्टी ही गावाची मालक नाही, लोकांनीच निवडून दिले लोकांची सेवा करण्यासाठी आणि न देवळाची मालक आहे. हिशोब ही तुम्हाला गावापुढं ग्रामस्थांना द्यावा लागेल. हिशोब बी जाऊ द्या तिकडे, मी म्हणतो दोन मिनिटं साईडला ठेवा, पण असल्या पोरांच्या लहान लेकरांच्या जीवावर जर तुम्ही उठले तर तुम्हाला गावात यायचं एक दिवस आम्ही नक्की बंद करणार.
तर आता विषय हा कुठेतरी गंभीर होताना दिसून येतोय. खरं लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे आणि जो विषय लोकवर्गणीतून सुरू झालता तो आता कुठेतरी लहान विद्यार्थ्यांच्या जीवितावर येताना दिसून येतो. त्यामुळे प्रशासन ह्या सर्वच बाबतीकडे, करमाळा प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, खरंच नेमकं याच्याकडे कशा प्रकारे गांभीर्यानं पाहतंय का? नेमकं ट्रस्टच्या ट्र ह्याच्यावर ही जी ट्रस्ट आहे ह्याच्यावर जसं सांगितलं यांनी की आपण त्याची पुष्टी करत नाही की बाबा अशा प्रकारे ट्रस्टनं सांगितलं असेल किंवा काय, कारण की तो त्यांनी सांगितलेला मुद्दा आहे, तो त्यांचा विषय आहे. परंतु तशा प्रकारे जर काही सांगितलं जात असेल, तशा प्रकारे उत्तरं दिली जात असतील तर मग नक्कीच विद्यार्थ्यांचं जे शिक्षणाचं भविष्य आहे ते अंधारात जाताना या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आता याच शिक्षणावर जर गडांतर येत असेल तर नेमकं करायचं काय? हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आवासून उभा राहतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ट्रस्ट आणि प्रशासन किंवा ग्रामस्थ आणि ट्रस्ट यामध्ये वाद उद्भवणार हे तरी या ठिकाणी दिसून येतंय. त्यामुळे आता तालुका प्रशासन किंवा जिल्हा प्रशासन यामध्ये कशा प्रकारे हा सर्व विषय हाताळतंय हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.
सांगून आले मी सकाळी तुम्हाला, तुमच्याकडेच आलते मी.
आम्हाला पत्र दे म्हणावं तिथं आम्हाला
काय तुम्ही कुठं राहताय?
ठीक आहे, तिथं चला तुम्हाला दाखवते. तिथे तट आहे ती, अंगावर पडलं असतं ते झाड सगळं झाडून घेताना.
काय काय नेमकं क- काय झालं काय झालं असतं? बर, किती वाजता पडले?
सहा वाजता पडलेलं आहे सकाळी.
बर, हां
मी आतमध्ये पाऊस यायला लागला म्हणून गेले, महागारी बघितलं सगळं ढासाळ परत.
हां हां
तर
म्हणजे तुमचं म्हणजे खूप हे झालं म्हणायचं थोडक्यात.
मग थोड्यावर हुकलंय ती सकाळी आमचं इथं.
नाही तर जीव गेला असता.
आणि आमच्या पोरी इथं बारकाल्या तिथे सगळं.
बर,
तुम्ही अजून आतमध्ये येऊन बघा, तिथं सगळं आतमध्ये आलेलं आहे तिकडं.
ते ते बघितलं आत्ताच आत्ताच बघितलं आतमधनं.
ते हाय ती पण कोपरा काढायला लावा ती. घाटे काकाला मी दोनदा सांगितले जाऊन,
काय ते त्यांचं काय म्हणणं आलंय?
ते म्हणते तुम्ही हे करा तर्शनीला त्यांना सांगा दुसऱ्यांना. मग हे उलशी काही करी नाही तर उद्या जीव गेला काय करायचं मग आमचं?
टोल वाटोली करतात हो, ही लहान मुलगी ते.
ही पोरगी आमची तिथं सारखी कोपऱ्याला असते, तिथं उभं राहिलेली.
किती राहते ते इथं लोक?
ती काय ते समोरचे एक आहे ना आम्ही एक आहे, दोघ जण आहेत आम्ही.
पण ते जीव पण जीवावर उदार होऊनच जगायचं
पण जास्त धोका आम्हाला आहे तिथल्या
हा बरोबर.
मग एक सुद्धा अजून बघाय तिथं कोणच आलेलं नाही. तिथं घाटे काकाला सांगून पण दोनदा जाऊन आले सांगून मी,
काम आहे ना त्यांचं यायचं ट्रस्टीला.
म्हणजे अहो, इतकी मगरुरी करते
म्हणजे एवढंही झालंय तरी कोण कोण कोणच नाही का आलं आणखी?
त्याला फोन केला तर ते
कोणच नाही. शाळेतल्या सरांनी पण फोन केलता तरी बी बघाय आले नाहीत कोणच.
बर,
म्हणजे एवढी मगरुरी झाली बघा.
फोन केला तुम्ही यायच्या आधी, चालू आहे म्हणला बोलणं, पुढं वेळ नाही ट्रस्टीच्या लोकांना.
हां,
ते म्हणले फोन, मी फोन केला म्हणलं असं असं झालंय, तुम्ही या ते बघा काय झालंय. चालू आहे म्हणले बोलणं माझं, बघू काय ठरू.
कोणाला केलता तुम्ही फोन?
व्यवस्थापक घाटे म्हणून आहे, त्याला फोन केलता.
बर बर, हां,
अरे म्हणले ते असं असं झालंय, तू कळव ट्रस्टीला, अध्यक्षांना कळव, सचिवला कळव.
मी पण जाऊन आले सकाळी, ती पण जाऊन आले तर दोनदा तिथे.
सध्या बाहेर आहेत म्हणला ती, मी कळवतो तुम्हाला, आमचं बोलणं चालू आहे म्हणला.
हो.
पण येतो बघतो काहीतरी निर्णय घेऊ, आम्ही त्यांच्यापाशी जातो, असलं उत्तरच नाही त्यांचं.
नाही, ह्यांना ह्यांना स्वतः म्हणतोय जाऊन त्यांना सांगा.
बरं हे वंच्या उद्या झोपेत अंगावर दगड पडली तर काय करायचं?
आता
दोनदा आम्ही घाटी जाळलेले ह्याने, ते काय म्हणते ते टाकून ऍसिड टाकून दोनदा सांगितलं होतं.
हम्म हम्म
मारुती दादाला पण सांगितलं होतं तोडायचं आम्ही, ती म्हणले ट्रस्टीत जाऊन सांगा तुम्ही. त्यांनी तोडलं नाही, स्वतः आम्ही तोडले दोनदा ती झाड, तरी बी त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि सकाळी जाऊन बी अजून आले नाही तर बघायला ती.
बघा मग ही अशी जर मगरुरी जर दृष्टी करत असेल मग ह्याच्यावर काय करायचं उपाय?
अन्याय जोरात चालू.
आता ते
बरं आज शाळा बंद होती म्हणून बरं आहे,
हा बरोबर आहे ना.
भगिनी सांगते की दोनदा त्यांच्यापाशी जाऊन आली तरी दृष्टी दखल घ्यायला, मग ही इतकी दृष्टी गावावर मगरूरपणा करते मला, मग ह्याची
एका
पण जास्त धोका आम्हाला आहे ना
तरी न्याय भेटेल का नाही?
एखाद्याचा जीव गेल्यावर कोणी
आता तिचं
ह्यांच्यापेक्षा.
नाही, शाळा बंद होती असती थोडक्यात
लहान मुलगा आहे त्या भगिनीचा, ती इतकी आकांताने
ते वाचलं बरोबर
वाचलं ना.
सांगती की माझ्या
आहे ना.
लहान मुलं जर लग्न गेली असती सुट्टी टायमाला तर जीवितहानी झाली असती ना.
जीविताला धोका आहे, तरी दृष्टी
आणि आम्हाला सारखं तिथलंच वागायचं ना, त्याच दारात वागायचं आम्हाला तिथनंच.
जीवनहानी मग एवढा जर ट्रस्टीला मगरूरपणा करायचा
दृष्टीचा
त्याला जोखमदार ट्रस्टी
हो का
जोखमदार आहेच.
ट्रस्टीचं
मी सकाळी आले
तो का
जर माणसाला सांगून.
की म्हणलं सांगायला भेटत असा
आले अध्यक्ष, आले दृष्टीचे.
ठेवा आता.
विचार ह्यांना हे पण होते तिथं.
अध्यक्ष आले ट्रस्टी.